नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, काकडी, मोसंबी आणि लसूण बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव चालू आठवड्यात शंभर ते दोनशे रुपयांनी सुधारला होता. आठवड्याच्या शेवटी म्हणजेच शनिवारी बाजारभाव स्थिरावलेला दिसला. देशातील बहुतांश प्रक्रिया प्लांट्सचे भाव चार हजार सातशे पन्नास ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील दर चार हजार ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान होते. तर बियाणे दर्जाचे सोयाबीन सहा हजार ते आठ हजारांच्या दरम्यान आहेत. सोयाबीनच्या भावात पुढील आठवड्यात पन्नास रुपयांपर्यंतचे चढउतार राहू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक मागील आठवडाभरापासून सुधारतीये. कापसाचं वातावरण निवळल्यानंतर कापसाची गुणवत्ताही चांगली येत असल्याचं शेतकरी सांगतायत. महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशात आवक वाढल्याचं बाजारातील आकड्यांवरून दिसतंय. तर कापसाचे भाव मात्र स्थिर आहेत. कापसाचा भाव प्रति क्विंटल सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. सीसीआयची कापसाची खरेदीही सुरू झालेली आहे, मात्र खरेदीला अद्याप वेग आलेला नाहीये. पुढील आठवड्यात आवकेत पुन्हा सुधारणा होऊ शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या काकडीची आवक काहीशी सुधारते, मात्र दुसरीकडे काकडीला उठावही चांगला आहे, त्यामुळे काकडीचे दरही टिकून आहेत. सध्या पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर बाजारात आवक काहीशी जास्त दिसते, मात्र मागणीच्या तुलनेत आवक मर्यादित आहे. त्यामुळे दर दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान कायम आहेत. पुढील काळातही काही दिवस आवक मर्यादित राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मोसंबीची आवक कायम आहे. मोसंबी पिकाला यंदा पावसाचा जोरदार दणका बसला. मराठवाड्यातील अनेक भागात मोसंबी पिकाचं मोठं नुकसान झालं. सततच्या पावसाने फळगळ आणि फळांची गुणवत्ता कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. तर बाजारातील मोसंबीची आवक स्थिर दिसतीये. सध्या मोसंबी बाजारात प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलने विकली जाते. मोसंबीचे दर पुढील काही दिवस कायम राहू शकतात, असा अंदाज मोसंबी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात लसणाची आवक मागील काही दिवसांपासून मर्यादित आहे, यामुळे दराला चांगला आधार मिळाला. लसणाचे दर सध्या बाजारात सात हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. लसूण उत्पादक भागात महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात पावसाने पिकाचं मोठं नुकसान केलं, याचा परिणाम उत्पादनावर होतोय. तसंच बाजारातील आवक अपेक्षेपेक्षा कमी आहे, त्यामुळे पुढील काही दिवस लसणाचे दर टिकून राहू शकतात, असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.